समाधान गायके नावाच्या शेतकऱ्याच्या गट नंबर बावन्नमध्ये आपण आलेलो आहोत. या शिवारामध्ये, या गटामध्ये या शेतकऱ्यानं साधारणतः साडेतीन एकर मोसंबी पिकाची लागवड केलेली, त्याच्यासाठी दोन लाख रुपये खर्च केलेला आहे आणि चार वर्षामध्ये दोन लाख रुपये त्याच्या मेहनतीवर किंवा त्याच्या वाढीसाठी खत, बियाणे, पाणी, औषधे ह्याच्यासाठी देखील खर्च केलेला आहे. साधारणतः चार लाख रुपये खर्च केलेला आहे आणि चार लाख रुपये खर्च करून केवळ पंचवीस हजार रुपयाचं चार वर्षात उत्पन्न मिळालेलं आहे या शेतकऱ्याला. साधारणतः साडेतीन एकरमध्ये या शेतकऱ्याला चार वर्षात सोळा लाख रुपयाचा ऊस झाला असता, म्हणजे एकंदरीत वीस लाख रुपयाला हा शेतकरी मायनस आहे. आणि सरकार या शेतकऱ्याला आज कुठलंही थारा द्यायला तयार नाही. उलट पक्षी देवेंद्र पंत या इथल्या शेतकऱ्यांना केवळ आठ हजार पाचशे रुपयावर बोळवण करू लागलेले आहेत. म्हणून माझी विनंती, या शेतकऱ्याच्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई या शासनानं दिली पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळात या मंत्र्याला, आमदाराला आणि मुख्यमंत्र्याला शेतकऱ्याचे तरणे बांडपूर आणि शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्रात फिरू देणार नाही.